लोकेश दिवे मित्र परिवारातर्फे लोकेश दिवे व दुर्गेश उमाटे यांच्या पुढाकाराने भाजपा शहर अध्यक्ष तथा जळका धानोरा जिल्हा परिषद सर्कलचे लोकनेते यांच्या वाढदिवसानिमित्त चिखली गावात वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. फटाक्याच्या आतिषबाजीत डॉक्टर कुणाल भोयर यांचे स्वागत करण्यात आले. तसेच वाढदिवसानिमित्त गरजू व अपंग लोकांना व महिलांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर कुणाल भोयर यांनी आपले मत मांडताना गावातील लोकांना कोणतेही अडचणी असल्यास कुणाल भोयर सदैव तुमच्या सोबत उभा आहे. ब्लँकेट वाटप करताना गरजू व्यक्तींच्या चेहऱ्यांवर आनंदाचे वातावरण दिसून आले. वयाचे लहान असला तरी गावाप्रती जी तळमळ आहे ती या सर्व गोष्टीमधून दिसून येते, असे नागरिकांमध्ये चर्चा दिसून येत आहे. यापुढेही असेच लोकहिताचे सामाजिक कार्यक्रम होत राहणार, असे लोकेश दिवे मित्रपरिवारातर्फे सांगण्यात आले. यावेळी लोकेश दिवे मित्रपरिवारातील दुर्वेश उमाटे, स्वप्नील ठाकरे, जगदीश उमाटे, क्षितिज घायवटे, साहिल वनवर यांच्यासह गावातील असंख्य नागरिक उपस्थित होते. ही माहिती राळेगाव येथून आर एन न्यूजचे प्रतिनिधी जावेद पठाण यांनी दिली.